Namaskar, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजीच्या पद्धतीने अस्सल गावरान काळं सुक्कं चिकन व झणझणीत गावरान रस्सा परफेक्ट किलोच्या प्रमाणात. शिवाय सर्व मसाले व खडा मसाल्याचेही योग्य प्रमाण नवशिकेसुद्धा किलो दोन किलोच्या प्रमाणात सहज बनवतील. चला तर मग सुरुवात करूया. तर अर्धा किलो एवढे मी चिकन घेतले आहे. साफ करून घेतले, धुवून घेतले, यातील सर्व पाणी निथळून घेतले. त्यानंतर आता यात घालूया दीड ते दोन चमचा एवढी हळद, त्याचबरोबर एक अर्धा चमचा एवढे मीठ आणि अर्धा इंच आलं असं किसून घेतलेले, अर्धा ते पाव चमचा एवढे आले मी असे किसून घेतले ते घालूयात. आणि त्याचबरोबर घालूया थोडासा लिंबाचा रस, अगदी दोन ते तीन थेंब मी लिंबाचा रस घातला. चमचाने म्हणाल तर अर्धा ते पाव चमचा एवढा. नसेल आवडत तुम्हाला लिंबाचा रस, नाही घातला तरीही चालेल. आता एक दहा पंधरा मिनटं चिकन मुरते तोपर्यंत आपण इथे कांदा टोमॅटो चिरून घेऊयात, मसाल्याची तयारी करूयात. आता एक पंधरा वीस मिनिटांनंतर गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात घालूया एक मोठा चमचा एवढे तेल. तेल गरम झाल्यानंतर यात मी एक मोठा कांदा बारीक असा चिरून घेतला. कांदा थोडासा गुलाबी रंगावर परतवायचा. अर्धा किलो चिकनसाठी मी ते संपूर्ण तेल एक शंभर ग्रॅम एवढं वापरले आहे. तर त्यातीलच मी कांदा परतण्यासाठी एक मोठा चमचा एवढे सुरुवातीला तेल घातले. कांदा इथे आपल्याला जास्त लाल किंवा काळा करायचा नाही, अगदी थोडासा गुलाबी रंगावर परतला की मग चिकन घालून चांगलं कांद्यासोबत परतवून परतवून घेऊयात. अगदी कढईला असं थोडंसं लालसर होईपर्यंत हे चिकन चांगलं परतवून घ्यायचं, म्हणजे यात जे काही पाणी असेल वशक ते सुद्धा पूर्ण कमी होऊन जातं. तोपर्यंत हे चिकन चांगलं परतवून घ्यायचं. त्यानंतर आता ताटावर आपण पाणी घालूयात आणि पाणी गरम झाल्यानंतर यात घालूया एक लहान आकाराचा चिरलेला टोमॅटो आणि थोडीशी चिरलेली कोथिंबीर. आता पुन्हा चिकन आपण उलटपालट करून घेऊयात. तर हे पहा, चिकनला मस्त असे तेल सुटले आहे. यामुळे ना मस्त असं चिकनचा सूपही निघतो, अजिबात उग्र किंवा वशाट वाससुद्धा येत नाही. म्हणून चांगलं थोडंसं कढईला करपल्यासारखं झालं का तोपर्यंत हे चिकन कांद्यासोबत मस्त असं परतवायचं. टोमॅटोसुद्धा मऊ होईपर्यंत मी मस्त परतवून घेतला आणि त्यानंतर ताटावरचं गरम पाणी घातलं. आता आपल्याला जेवढा सूप हवा आहे तेवढं दोन तीन वेळा अशी प्रोसेस करायची. ही पद्धत मी दोन तीन वेळा करून घेतली. ताटावरचं गरम पाणी चिकनमध्ये घातलं, एवढा मला सूप हवा होता तेवढा मी करून घेतला आणि मस्त अशी खळखळ उकळी आली की मग गॅस मंद आचेवर करायचा. झाकण ठेवून आपलं चिकन शिजतं आहे तोपर्यंत इथे आपण मसाल्याची तयारी करूयात.
तर दोन मोठे कांदे असे फोडून मी भाजायला घातलेत. मध्ये असे चार चिरा करून घेतल्यात आणि जो एक नारळाचा गोटा असतो त्यात चार भाग केले, त्याचा हा चौथा भाग घेतला अर्धा किलो चिकनसाठी. एक किलो चिकन असेल तर नारळाचं अर्धा गोट्यातला अर्धा भाग घेऊ शकता, म्हणजे एक वाटी घेऊ शकता सुकं खोबरं. तर सुके खोबरे लवकर जळते म्हणून असे पटकन भाजून काढून घेऊयात आणि आलेसुद्धा काढून घेऊयात. हवं तर तुम्ही थोडंसं लसूणही भाजू शकता, लसणाची गाठही यावर ठेवू शकता. तर आता खोबरे आणि आले मी काढून घेतलेत. कांदा भाजते तोपर्यंत इथे आपण खडे मसाले पाहूयात. तर सुरुवातीला आपण धने पाहूयात. तर धन्यांमध्ये मी दोन ते तीन चमचा एवढे अख्खे धने घेतले आहेत आणि एक चमचा एवढे जिरे, त्याचबरोबर एक सहा ते सात काळी मिरी, चार ते पाच लवंग, एक चमचा एवढी खसखस, अर्धा ते पाऊण इंच दालचिनीचा तुकडा आणि अर्धी मोठी मसाला वेलची. अर्धा ते पाऊण इंच दालचिनी, अर्धी मसाला वेलची, यापेक्षा यांचं प्रमाण जास्त वाढवू नका. त्याचबरोबर चक्रीफुलाच्या दोन पाकळ्या, थोडीशी जावेत्री आणि थोडंसं घेतलं आहे काळं फूल, दगडफूल, त्याचबरोबर दोन तमालपत्राची पानं. तर कांदाही भाजून झाला होता, काढून घेतला. त्यानंतर आता आपण इथे पाहूयात लसूण. एक पंधरा ते सोळा लसण पाकळ्या घेतल्या आहेत. भाजलेले सुके खोबरेही आणि कांदाही आपण काढून घेतला होता. त्यानंतर भाजलेले आले, दोन हिरवी मिरची आणि मूठभर अशी कोथिंबीर. आता अस्सल गावरान पद्धत पाहत आहोत तर गावाकडच्या पद्धतीमध्ये काजू, बदाम किंवा जास्त सुके खोबरे वापरले जात नाही, तर थोडीशी भाजीला घट्टसर होण्यासाठी इथे डाळवं वापरलं जातं. तर आजीच्या पद्धतीने इथे आपण एक दोन ते तीन चमचा एवढे फुटाण्याची डाळ किंवा डाळवं घेतलं आहे. आता मसाले भाजण्यासाठी इथे गॅसवर मी तवा ठेवून घेतला. सुरुवातीला आपण मंद ते मध्यम आचेवर तव्यावर धने घातले. अर्धा ते एक मिनिटं धने भाजत आले की त्यानंतर यात घालूया जिरे, त्याचबरोबर घालूया तिळा. तीळ, जिरे, धने मंद आचेवर मस्त सुगंध येईपर्यंत भाजून घेऊयात. आणि तिळा चटकत आल्या की यातच लवंग घालून घेतल्या आणि पटकन असे काढून घेतले. तर जास्त जाळायचे नाही, करपवायचे नाही आहेत आपल्याला. थोडेसे भाजल्यानंतर यातच मी खसखस थोडीशी होती म्हणून या गरम धन्यांवरच काढून घेतली आणि आता गरम तव्यावर सर्व खडे मसाले घालून घेतले.
आणि काही सेकंदांसाठी हे खडे मसाले थोडेसे असे गरम करून घेतले. वाटत असेल तर तुम्ही यावर थोडंसं तेल टाकूनही भाजून घेतलं, पण मी थोडेसेच भाजले म्हणजे याची पावडर चांगली होते आणि यातील नैसर्गिक तेलही मग कमी होऊन जातं जर जास्त झाले तर, म्हणून फक्त खडे मसाले थोडेसे गरम करायचे. मसाले काढून घेतल्यानंतर आता दोन हिरवी मिरची अशी तेलात घातली, थोडंसं तेल टाकून मिरचीसुद्धा अशी भाजून घेतली आणि याच गरम तव्यावर आपण जो कांदा वरून आपल्याला काळा दिसतोय पण थोडासा असा मध्ये कडक राहतो म्हणून थोडासा गरम तव्यावर आपण पुन्हा अगदी थोडंसं तेल टाकून हा भाजून घेऊयात. यातच या तेलामध्ये सुके खोबरे घालूयात. हे सर्व भाजून घेतलं आहे आपण, पण खोबरंही आतमध्ये थोडंसं पांढरट होतं म्हणून मी या गरम तव्यावर तेल टाकून भाजून घेते. कांदा जर जास्त भाजला गेला असेल किंवा खोबरेही तर पुन्हा भाजण्याचीही काही गरज नाही आहे. यातच डाळवं घालून घेतलं, आले लसूण सुद्धा यात घालून अगदी थोडंसं हे सुद्धा तेलात परतवून घेतलं. मंद आचेवरच मी हे खरपूस सुगंध येईपर्यंत खरपूस होईपर्यंत भाजून घेतले आणि पटकन असे हे सुद्धा काढून घेतले. तर सर्व मसाले आता थंड होऊ देऊयात आणि थंड झाल्यानंतर आपण मिक्सरला दळून घेऊयात. आता मिक्सरच्या भांड्यात सुरुवातीला घालूयात आपण खडे मसाले आणि धने. जे कोरडे मसाले आहेत ते फिरवून घेऊयात. पाणी न घालताच सुरुवातीला आपण खडे मसाले फिरवून घेऊयात. तर हे पहा, या पद्धतीने आधी मी धने, जिरे, तिळा, खडे मसाले असे कोरडे मसाले फिरवून घेतले आणि त्यानंतर आता यात घालूया आपण कांदा, खोबरे, मिरची, आले, लसूण, डाळवं आणि यासोबतच वरून थोडीशी कोथिंबीर घालूयात. पाणी घालून अर्धवट असं वाटण तयार झालं की आता यात घालूया पावडर मसाले. तर हे पहा, असं वाटून घेतलं मी आणि यातच आता पावडर मसालेही घालूयात. तर दीड चमचा एवढे लाल मिरची पावडर घालूयात. लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार थोडंसं कमी अधिक करू शकता. एक चमचा एवढा कांदा लसूण मसाला घातला आणि यावरच थोडंसं पाणी घालून वाटण तयार करून घेऊयात. कांदा लसूण मसाला नसेल तुमच्याकडे तर अर्धा चमचा एवढा साठवणीचा मसालाही घालू शकता. वाटण आपलं तयार आहे. आता चिकनही शिजले किंवा नाही ते पाहूयात. तर चिकनचा सूपही मस्त दाटसर आणि पिवळा धम असा निघाला आहे. लहान मुलांसाठीही फार उपयुक्त असा चिकन सूप आहे. मी आधीही चिकन सूपची रेसिपी अपलोड केली आहे, नक्की पहा. याची लिंक आणि खड्या मसाल्यांचं प्रमाणही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे.
तर चिकनच्या फोडमध्ये चमचा रोवताच अलगद अशी फोड वेगळी होते आहे. चिकनही मस्त शिजलं आहे. सर्व चिकन एका भांड्यात काढून घेतलं आणि तीच कढाई मी पुन्हा ठेवली. चिकनच्या अशा फोडी वेगळ्या करून घेतल्या आणि चिकनसुद्धा चिकन सूपसुद्धा एका टोपमध्ये असं वेगळं करून घेतलं. सूप आणि फोडी वेगळ्या करून घेतल्या. तीच कढई थोडीशी साफ करून यातच जे शिल्लक राहिलेलं तेल होतं आता ते सर्व पुन्हा घालून घेतलं आणि तेल गरम झाल्यानंतर एक तमालपत्राचं पान असं तोडून घातलं आणि आता वाटण घालूयात. हे वाटण तुम्हाला थोडंसं हिरवट दिसत असेल, मी दोन बॅचमध्ये वाटून घेतलं. मिक्सरचं भांडं लहान होतं म्हणून आधी असं कोथिंबीर आणि अर्धा मसाला वाटून घेतला आणि त्यानंतर अर्धं वाटण पुन्हा दुसऱ्या बॅचमध्ये वाटून घेतला. तुमचं मिक्सरचं भांडं मोठं असेल तर एकचदा सर्व वाटण तयार करून घेऊ शकता. वाटणही मस्त परतवून परतवून घेतल्यानंतर आता यात मी अर्धा ते एक चमचा एवढी काश्मीरी मिरची पूड घातली. यामुळे मस्त असा भाजीला रंग, रश्श्याला रंगही छान येतो आणि तर्रीदार असा झणझणीत मस्त रस्सा होतो, म्हणून मी अर्धा ते एक चमचा एवढीच काश्मीरी मिरची पूड घातली. पुन्हा मस्त परतवल्यानंतर इथे एक चमचा एवढा चिकनचा वरचा सूप घातला आणि पुन्हा तेल सुटेपर्यंत हे चांगलं मस्त परतवून परतवून घेऊयात. वाटणाचं प्रमाण कमी होईपर्यंत अजून एक दीड मिनटं चांगलं परतवून घेतलं तर तुम्ही पाहू शकता आता रंगही आणि प्रमाणही कमी झालं आहे. मस्त असं या वाटणाला रंग आला आहे. आता यातील मसाला अर्धा मी बाजूला करून घेणार आहे सूपमध्ये झणझणीत असा गावरान रस्सा बनवण्यासाठी आणि यातच अजून थोडासा मसाला राहू दिला सुक्कं चिकन करण्यासाठी. तर आता हा मसाला थोडासा कमी आहे म्हणून मी इथे अर्धा ते एक चमचा एवढे धनेपूड घातले. त्याचबरोबर अर्धा चमचा एवढा चिकन मसाला आणि अर्धा ते पाव चमचा एवढे लाल तिखट. लाल तिखटाचं प्रमाण इथे पर्याय आहे, नसेल आवडत नाही घातला आता तिखट तरीही चालेल. मी बाजरीच्या भाकरी बनवणार आहे, त्यासाठी मस्त असं एक काळं सुक्कं चिकन चटकदार झालं पाहिजे म्हणून मी थोडंसं लाल तिखट घातलं. सुरुवातीला माझ्याकडे लाल तिखट दीड चमचा घातले, पण ते गावरान लाल मिरची पावडर आहे, तिखट कमी असतं म्हणून मी इथे वरून थोडंसं अर्धा चमचा एवढे लाल तिखट घातले. तुम्ही तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता नाही तिखट घातले तरीही चालेल. आणि सर्व मसाले मस्त पुन्हा परतवून घेतल्यानंतर यात सुक्कं चिकन आणि थोडासा चिकन सूप घालून पुन्हा मसाले परतवल्यानंतर यात चवीनुसार मीठ घालून घेतले होते आणि झाकण ठेवून एक दोन मिनटाची वाफ काढून घेतले होतं. तो व्हिडिओ माझ्याकडून थोडासा स्किप झाला आणि झाकण काढून वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि मस्त असं गरमागरम आपलं काळं सुक्कं चिकन तयार आहे. आता झणझणीत असा गावरान रस्सा बनवायला घेऊयात. आपण काळं सुक्कं चिकन बनवत होतो त्यामुळे हा सूपही थोडासा थंड झाला होता. पुन्हा गॅसवर ठेवून गरम करून घेऊयात आणि अशी थोडीशी उकळी आली की जो परतवलेला मसाला होता, जे वाटण आपण बाजूला काढून घेतलं होतं ते वाटण घालूयात आणि परतवलेलं वाटण घालून पुन्हा हे सर्व ढवळून घेऊयात.
मिक्सरच्या भांड्यात आपण वाटण तयार करून घेतलं होतं, त्यातच थोडंसं पाणी घालून तेही यात घालूयात. आणि जेवढा आपल्याला चिकन रस्सा हवा आहे घट्ट पातळ, अजून एक पाव ग्लास एवढं गरम पाणी घालून थोडासा हा झणझणीत रस्सा मी वाढवून घेतला. आणि मोठ्या आचेवर एकदा चांगली खळखळ उकळी काढायची. उकळी आल्यानंतर आता यात घालूया आपण एक पाव चमचा एवढा चिकन मसाला आणि चवीनुसार मीठ घालून पुन्हा हे सर्व मिसळून घेऊयात. चिकन मसाला आता पर्याय आहे, पण असा वरून उकळीमध्ये जर मसाला घातला तर दोन ते तीन दिवस याचा सुगंध रस्स्याचा तसाच राहतो आणि फार चविष्ट असा हा झणझणीत असा गावरान खड्या मसाल्यातला रस्सा झाला आहे. दोन ते तीन दिवसही तुम्ही हा रस्सा फ्रीजमध्ये ठेवला तरी याचा सुगंधही कमी होणार नाही. म्हणून थोडासा उकळीमध्ये मी चिकन मसाला घालून पुन्हा एकदा ढवळून घेतलं आणि दोन मिनटं पुन्हा मोठ्या आचेवर चांगली खळखळ उकळी काढून घ्यायची. आणि खळखळ उकळी आल्यानंतर पुन्हा गॅस मंद आचेवर करून एक ते दोन मिनटं मंद आचेवर हा रस्सा उकळू देऊयात. तर आजीच्या अस्सल गावरान पद्धतीने आपण याला डाळवंही लावलं आहे, त्यामुळे हा रस्साही मस्त मिळून येतो. ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबत चुरून खाण्यासाठी फार मस्त लागतो. वरून भरपूर चिरलेली कोथिंबीर घातली आणि गरमागरम झणझणीत रस्सा सर्व करूयात. काळं सुक्कं चिकनही आपलं तयार आहे आणि झणझणीत असा काळा रस्सा. आपण इथे सर्व प्रमाण आणि खड्या मसाल्यांचंही योग्य प्रमाण पाहिलं आणि किती लोकांसाठी होईल तेही सांगते. तर तीन ते चार लोकांसाठी अर्धा किलो चिकनचं सर्व परफेक्ट प्रमाण पाहिलं. एक किलोसाठी तुम्ही याचं डबल प्रमाण करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी एक किलोचेही प्रमाण दिले आहे, म्हणून प्लीज एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारेही सांगा हां. धन्यवाद.